sangamner तालुक्यातील श्रीक्षेत्र काकडवाडी येथील महालक्ष्मी माता काकडवाडी मंदिरात चोरी. देवीचा एक्कावन्न तोळ्यांचा मुकुट तसेच अडीच किलो चांदीच्या वस्तूंसह मौल्यवान वस्तू चोरट्यांनी चोरून केला पोबारा. sangamner तालुक्यातील श्रीक्षेत्र काकडवाडी येथील जागृत देवस्थान महालक्ष्मी माता काकडवाडी मंदिर या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास जबरी चोरीची घटना घडली. काल मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी mahalakshmi mandir येथील देवीचा एक्कावन्न तोळ्यांचा मुकुट तसेच अडीच किलो चांदीच्या वस्तू इतरही मौल्यवान वस्तू चोरट्यांनी चोरून नेत पोबारा केला. तर मंदिर परिसरात असणारे सीसीटीव्ही कॅमेरेच्या डीव्हीआर देखील चोरट्यांना चोरून नेला. घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, एलसीबीचे पी I Dinesh Aher, police निरीक्षक देविदास ढुमणे, पोलीस उपनिरीक्षक सातपुते, पोलीस उपनिरीक्षक अशोक मोकळ यांनी भेटी दिल्या. तपासकामी अहिल्यानगरहून ठसा तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. सदर घटनेचा लवकरात लवकर शोध लावावा अशी मागणी kakadwadi गावाचे माजी सरपंच जनार्दन कासार यांनी केली आहे. तसेच सदर घटनेविषयी पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे. सदर घटनेचा अधिक तपास sangamner taluka पोलीस स्टेशनसह अहिल्यानगर एलसीबीच्या वतीनं करण्यात येतोय.
आज sangamner taluka अ, पोलीस स्टेशन हद्दीमध्ये kakadwadi या गावातील महालक्ष्मी माता या मंदिरामध्ये अ, चोरीचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या आपला तपास चालू आहे. याच्यामध्ये अ, अंदाजे पन्नास तोळे अ, मौल्यवान सोने आणि चांदीचे दागिने गेल्याची प्राथमिक माहिती आहे. तर हे पडताळणी करून आता गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे. तसंच पुढील तपास हा सुरू आहे.
अ, घटनास्थळी आज कोणी कोणी भेटी दिल्या नेमके अधिकारी?
घटनास्थळी आज अ, Ahilyanagar L C B P I Aher साहेब, तसेच अ, आपले पोलीस स्टेशनचा स्टाफ, एल सी बीचा स्टाफ या सर्वांनी भेटी दिलेली आहेत आणि पुढील तपास हा त्या अनुषंगाने आपण करत आहोत.
काही टीम वगैरे रवाना केलेली आहे काय?
टीम रवाना केलेला आहे. एल सी बीची सुद्धा आणि स्थानिक पोलिसांची सुद्धा टीम अ, तपासासाठी रवाना झालेली आहे.
ठीक.
रात्री नऊ तीन दोन हजार पंचवीसच्या रात्री साधारण दोन ते तीन या दरम्यानमध्ये kakadwadi देवस्थान mahalakshmi mandir या ठिकाणी चोरीची घटना घडली आणि त्या घटनेमध्ये देवीच्या अंगावर असणारे संपूर्ण दागिने, मुकुट आणि सी सी टी व्हीचा डी व्ही आर या सगळ्या गोष्टी चोरांनी या ठिकाणून लंपास केलेला आहे. तरी मी शासनाला व प्रशासनाला एक विनंती करतो का या चोरीचा लवकरात लवकर शोध घेऊन या मंदिराला न्याय द्यावा अशी मी विनंती करतो.
तो मुकुट किती तोळ्याचा होता किंवा चांदी किती होती?
मुकुट साधारण एक्कावन्न तोळ्याचा मुकुट आहे, जवळजवळ दोन अडीच किलोची चांदी आहे. हे सगळा मुद्देमाल या ठिकाणून लंपास झालेला आहे आणि तो जो मुद्देमाल होता तो काही भाविक भक्तांनी या ठिकाणी दान स्वरूपात दान केलेला होता, गुप्तदान केलेला होता आणि तो अशा प्रकारे या ठिकाणी देवीच्या अंगावर कायमस्वरूपी चढवलेलं होतं, पण तो रात्रीच्या सुमारास गेलेला आहे. तरी या ठिकाणी पोलीस प्रशासन सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहे. तरी आता या पुढे शोधमोहीम सुरू झालेली आहे. तरी लवकरात लवकर शोध घेऊन त्या चोरट्यांचा तपास करावा अशी मी विनंती करतो.
Loknayak news.